नमस्कार मित्रांनो महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्या साठी अनेक योजना राबवल्या जातात त्यापैकी एक शैक्षणिक योजना या शैक्षणिक योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पल्ल्यास स्कॉलरशिप दिली जाते ही स्कॉलरशिप पहिली ते पदवीपर्यंत शिकणाऱ्या मुलांना दिली जाते या स्कॉलरशिपचा फॉर्म तुम्हाला जर भरायचा असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा कुठे भरायचा त्याची प्रोसेस काय आहे स्कॉलरशिप साठी कागदपत्रे कोणती लागतात याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर मित्रांनो बांधकाम कामगार स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म यापूर्वी आपण मंडळाच्या वेबसाईट वरती डायरेक्ट भरत होतो पण आता दोन हजार पंचवीसच्या नवीन नियमानुसार आपल्याला मंडळाच्या वेबसाईट वरती स्कॉलरशिपचा फॉर्म डायरेक्ट भरता येत नाही आता तुम्ही हा स्कॉलरशिपचा फॉर्म मंडळाच्या तालुका सुविधा केंद्रामध्येच जाऊन भरू शकता इतर कुठेही तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरता येणार नाही बांधकाम कामगारांच्या सुरू करण्यात आलेल्या तालुका सुविधा केंद्र कोठे आहे हे जर तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही मंडळाच्या वेबसाईट वरती जाऊन संपर्क याच्यावरती क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही तीनशे पन्नास तालुका सुविधा केंद्राची यादी पाहू शकता डाउनलोड बटणावरती क्लिक करून तुम्ही ही यादी डाउनलोड करून तुमच्या तालुक्यात तालुका सुविधा केंद्र कुठे आहे याची माहिती घेऊ शकता तर आता यानंतर तुम्ही ज्या शैक्षणिक योजनेसाठी स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरणार आहात त्या योजनेसाठी लागणारी सर्व कागदपत्रे तुम्हाला एकत्र करायचे यामध्ये बांधकामावरचे रिन्यू किंवा नोंदणी केलेली एक रुपयाची पावती त्यानंतर तुमचा पाले शिकत असलेल्या त्या शैक्षणिक वर्षाची सर्व कागदपत्रे जसे की बोनाफाईड प्रमाणपत्र उपस्थितीचा दाखला तुमच्या पाल्याचे आधार कार्ड रेशन कार्ड आणि इत्यादी आवश्यकतेनुसार लागणारी कागदपत्रे तुम्हाला एकत्र करायचे ही सर्व ओरिजिनल कागदपत्रे तुम्हाला तालुका सुविधा केंद्रामध्ये घेऊन जायचे आहेत तालुका, तालुका सुविधा केंद्रात कोणतेही झेरॉक्स स्वीकारल्या जात नाही शक्यतो तुम्ही सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स या ठिकाणी घेऊन जायचे आहे आता तालुका सुविधा केंद्रामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुमची सर्व कागदपत्रे बरोबर आहेत की नाही हे त्या ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्याकडून चेक करून घ्यायचंय आणि त्यानंतर तुम्हाला एक टोकन नंबर दिला जाईल आता टोकन नंबर घेऊन तुम्हाला तेथे असलेल्या ऑपरेटरकडे तुमचा तुमचं अकाउंट सबमिट आहे आणि त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओटीपी पाठवला जाईल तो ओटीपी तुम्हाला ऑपरेटरला सांगायचा सा। आहे मित्रांनो या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा तुमचा मोबाईल नंबर चालू असणे खूप महत्वाचा आहे तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती ओटीपी येतो जर तुमचा मोबाईल नंबर चालू नसला तर तुमचा फॉर्म भरण्यास अडचण येऊ शकते त्यामुळे मोबाईल नंबर अप टू डेट ठेवा आता यानंतर तुमचा फॉर्म कोणत्या योजनेसाठी तुम्ही सबमिट केलाय त्यासाठी भरला जाईल फॉर्म भरल्यानंतर तुमचा म्हणजे बांधकामावरचा एक फोटो घेतला जाईल आणि त्यानंतर त्याचा अंगठ्याचा ठसा सुद्धा या ठिकाणी घेतला जाईल आणि त्यानंतर तुमच्या स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म सबमिट करण्यात येईल फॉर्म सबमिट झाल्यापासून एक महिन्यानंतर आपल्याला मंडळाकडून स्कॉलरशिप संदर्भात मेसेज पाठवला जाईल त्यामध्ये आपल्याला कळेल की आपला अर्ज मंजूर झाला आहे की नाही आणि जर तुम्हाला एस आला नसेल तर तुम्ही प्रोफाईल लॉग इन करून सुद्धा तुमच्या क्लेम